अमरावतीमध्ये भाजपचे नेते माजी मंत्री प्रवीण पोटे यांनी राजीनामा दिल्याची पोस्ट व्हायरल, मात्र मी असा कुठलाही राजीनामा दिला नसल्याचं प्रवीण पोटे यांनी केलं स्पष्ट. सोलापूर संपर्क प्रमुख म्हणून सुषमा अंधारे यांच्यावर जबाबदारी. सोलापूरच्या संपर्क प्रमुखपदी अंधारे यांची नियुक्ती. छत्रपती संभाजीनगर महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मुंबईत होणार. यावेळेस भाजप आणि शिवसेनेच्या इच्छुकांची चिंता वाढली. आरक्षण सोडतीत एसटी प्रवर्ग निघाल्यास भाजप आणि शिवसेनेची कोंडी. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका नगरसेवकांच्या मानधनासाठी वार्षिक चाळीस कोटींचा भार. नगरसेवकांच्या मानधनासाठी महिना तीन कोटी चौतीस लाखांहून अधिक खर्च. त्याबरोबरच सभांच्या भत्त्यामुळे वार्षिक एक कोटी सदतीस लाखांचा अतिरिक्त खर्च. महाराष्ट्राला खटला दाखल करण्याचा अधिकार नाही, कर्नाटक महाराष्ट्र सीमा वादावर सिद्धरामय्या यांचं विधान. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न याच्यावर आज सुनावणी. शिंदेच्या सेनेसोबत झालेली चर्चा सकारात्मक, मात्र मुख्यमंत्री दावोसमध्ये शिंदेच्या शिवसेनेसोबत चर्चा सुरू. भाजपचे अमित साटम यांनी दिली माहिती. समाधान सरवणकरांनी केलेल्या आरोपावर भाजप कार्यकर्ते आक्रमक. सरवणकरांनी खोटी माहिती पसरवली, याबाबत पदाधिकारी करणार सायबर सेलकडे तक्रार. इंदापूर पंचायत समितीमध्ये भरणे कुटुंबांची दुसरी पिढी राजकारणात. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे पुत्र श्रीराज भरणे हे दाखल करणार उमेदवारी अर्ज. भाजप नेते गिरीश महाजन नाशिक दौऱ्यावर. नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक होणार. महापौर पदासाठी कोणाचं नाव पुढे येणार याकडे लक्ष. मुंबई महापालिकेत ठाकरे सेनेकडून विरोधी पक्षनेत्यासाठी चाचपणी सुरू. विरोधी पक्षनेत्यासाठी माजी महापौरांचा विचार करणार की नवीन चेहऱ्याला मिळणार संधी याकडे लक्ष. माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.